छत्रपती संभाजीनगर झोन 2 हद्दीमध्ये पोलीस दलातर्फे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण पोलिसांच्या 6 कंपनी आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस दल असा रूट मार्च काढला. यामध्ये 6 कंपन्या CSF, SRP, Kerala police, Karnataka police, Chhatrapati संभाजीनगरचे police दलाचे ACP सर्व अधिकारी मिळून 4 किलोमीटरच्या वर पायी पेट्रोलिंग रूट मार्च केला गेला. राजा बाजार, सिटी चौक, गुलमंडी, औरंगपुरा, समर्थनगर, शिल्लेखाना मार्गे क्रांती चौकापर्यंत हा रूट मार्च काढण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शांततेत मतदान पार पडावं यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला होता. 13 तारखेला मतदान आहे. सर्व छत्रपती संभाजीनगर शहरवासियांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावे असे आवाहन पोलीस दलातर्फे आम्ही करत आहोत, अशी प्रतिक्रिया पोलीस झोन 2 DCP Nitin Bagate यांनी दिली आहे.
जय हिंद, जय maharashtra. मी DCP zone 1 Nitin Bagate. Chhatrapati Sambhajinagar police दलातर्फे आज झोन 1 हद्दीमध्ये आम्ही लोकसभा इलेक्शन 2024च्या अनुषंगाने आज टोटल 6 कंपनी आणि छत्रपती संभाजीनगरचे पोलीस दल यामध्ये 6 कंपन्यांमध्ये CISF, BSF, Kerala police, Karnataka police, तसेच आमची RCP Chhatrapati संभाजीनगरची आणि छत्रपती संभाजीनगर झोन 1 पोलीस दलाचे ACPs आणि सर्व आमचे अधिकारी यांनी मिळून आम्ही तब्बल 4.1 किलोमीटरचा हा रूट मार्च आज राजा बाजारपासून क्रांती चौकपर्यंत आम्ही काढलेला होता. या लोकसभा इलेक्शन 2024च्या अनुषंगाने आम्हाला सर्वांना हाच मेसेज द्यायचा आहे की छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये येणारे हे जे इलेक्शन आहे शांतता आणि सुव्यवस्थित पार पडेल याची आम्ही आपल्या सर्वांना ग्वाही देतो. तसेच छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातर्फे येणाऱ्या लोकसभा मतदानाप्रसंगी 13 तारखेला सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांनी खूप उत्स्फूर्ततेने मतदान करावे असे आवाहन आम्ही छत्रपती संभाजीनगर पोलीस दलातर्फे आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.